पोहे तर तुम्ही यापूर्वी अनेक वेळा बनवलेही असतील आणि खाल्लेही असतील, पण अशा पद्धतीचे पोहे तुम्ही यापूर्वी कधीच बनवलेही नसतील आणि खाल्लेही नसतील, ही मी गॅरंटी देऊन सांगते. नमस्कार, मी अर्चना अर्चीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण बघणार आहोत झटपट असे तयार होणारे कांदा पोह्याची रेसिपी. हे पोहे बनवायला खूप सोपे आहेत आणि चवीला ही खूप भन्नाट लागतात. हे पोह्याची रेसिपी जरा वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला जर काही आवडले तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि archi's kitchen या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीसाठी आपल्याला लागणार आहे बारीक चिरलेला कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता, जिरे, हळद, मीठ, शेव, बारीक चिरलेली कोथिंबीर, शेंगदाणे आणि ओलं खोबरं व पोहे. सर्वप्रथम हे पोहे आपण स्वच्छ चाळून निवडून घेतलेले आहेत. आता या पोह्यांना आपण 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहोत. एक पसरट भांडं घ्यायचं ज्याच्यामध्ये हे पोहे छान असे भिजले जातील. पोहे सर्वात अगोदर भिजवून ठेवायचे, त्यामुळे ते छान भिजले जातात व पोहे करताना ते छान मोकळे सुटसुटीत होतात व चिवट असे होत नाहीत. सर्वप्रथम एका कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवणार आहोत व त्यामध्ये आपण शेंगदाणे तळून भाजून घेणार आहोत. हे शेंगदाणे अगदी 2 ते 3 मिनिटात छान असे तळले भाजले जातात, ते पटकन काढून घ्यायचे असे. सर्व शेंगदाणे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत व आता त्यामध्ये आपण थोडे कच्चे पोहे तळून घेणार आहोत. ते कशासाठी ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. अशा पद्धतीने तेल गरम असले की छान असे पोहे उमटतात. सर्व पोहे आपण काढून घेऊया. आता त्यातील जास्तीचे तेल काढल्यानंतर आपल्याला पाहिजे तेवढे तेल ठेवायचे व त्यामध्ये जिरे व मोहरी टाकायचे. जिरे मोहरी तडतडले की कढीपत्ता टाकायचा. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा व तो थोडा 1-2 ते 3 मिनिटं परतल्यानंतर त्याच्यामध्ये आपण बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ घालणार आहोत.
मिठामुळे कांदा व बारीक चिरलेली मिरची ही पटकन भाजली जाते व ती त्याची चवही थोडी कांद्याला मिरचीला लागते, त्यामुळे तडक्यामध्ये मीठ घालून भाजावे. आता यामध्ये भाजून घेतलेले शेंगदाणे आपण घालून घेणार आहोत व ते सुद्धा आपण या तडक्यामध्ये छान परतवून घेणार आहोत. आता इथे रंगासाठी आपण अर्धा चमचा हळद घालून घेणार आहोत व पुन्हा आपण हा तडका परतवून घेणार आहोत. आता त्यामध्ये आपण भिजवून ठेवलेले पोहे घालून घेणार आहोत व हे पोहे या तडक्यामध्ये आपण परतून घेणार आहोत व सर्व पोह्यांना तडका लागेल अशा पद्धतीने आपण हे एकजीव करून परतून घेणार आहोत. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आपण घालणार आहोत व पुन्हा हे सर्व एकजीव करणार आहोत. आता या पोह्यांना आपण एक वाफ काढून घेणार आहोत. एकदम मंद गॅसवर एक छोटीशी वाफ काढायची. तुम्हाला जर पोहे अजून मऊसूद हवे असतील तर तुम्ही थोडा पाण्याचा शिंतोडा पण देऊ शकता. हे बघा, वाफ काढल्यानंतर या पोह्यांना रंग पण खूप छान आलेला आहे आणि पोहे बघा किती छान सुटसुटीत मोकळे असे झालेले आहेत. अशा पद्धतीने पोहे तुम्ही नक्की बनवून बघा. आता हे तयार झालेले पोहे आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत व त्याला थोडे गार्निश करणार आहोत. आता ते आपण तळून घेतलेले पोहे आहेत ते त्याच्यावरतून घालून घेणार आहोत. बारीक खिसलेले खोबरे, ओले खोबरे हे पण आपण घालणार आहोत. यामुळे भन्नाट अशी चव पोह्याला येते. तुम्ही अशा पद्धतीचे पोहे कधीच खाल्ले नसतील. अशा पद्धतीने एकदा पोहे नक्की बनवून बघा आणि खावा. त्यावर थोडे तळून घेतलेले शेंगदाणे, कोथिंबीर घालून घेणार आहोत. थोडं लिंबू, असे एकदम अप्रतिम चवीचे पोहे तयार झालेले आहेत. तुम्ही पण ही पोह्याची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि archi's kitchen या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.